महाराष्ट्राच्या सह्याद्रीतला एक किल्ला, ज्याचं नाव येतं तेव्हा ट्रेकर्सच्या अंगावर काटा उभा राहतो, हा आहे harishchandragad. सहाव्या शतकातला काळाचा साक्षीदार असलेला हा गड काळचुरी राजवंशांपासून ते मराठ्यांपर्यंत अनेकांनी सांभाळला. पण याचं खरं आकर्षण म्हणजे याचा निसर्ग, इतिहास आणि याची चित्तथरारक शिखरं. सुरुवात होते हरिश्चंद्रेश्वर मंदिरापासून. हजारो वर्षाचे अप्रतिम शिल्पकाम आणि शिवभक्तांचं भुरळ घालणारं शांत वातावरण. आणि पुढे भेटतो एक रहस्यमय चमत्कार, जे आहे केदारेश्वर गुहा. यामध्ये मध्यभागी शिवलिंग आणि भोवती थंडगार पाणी. पावसाळ्यात तर गुहेतलं पाणी कधी कधी कमरेभरही वाढतं. याच्यावर आहे सप्ततीर्थ पुष्करणी, अस्सल सह्याद्रीच्या शांततेतलं एक पवित्र सरोवर. पण हरिश्चंद्रगडाचं हृदय म्हणजे कोकणकडा. सातशे मीटर उंच ढगांना भिडणारा हा अर्धचंद्राकृती कडा. इथून दिसणारा सूर्यास्त म्हणजे आयुष्यात एकदा तरी बघायलाच पाहिजे. इथपर्यंत यायचे दोन मुख्य मार्ग आहेत. वर पोहोचायला साधारण तीन तास लागतात. एकदा वर पोहोचलात की ढग, वारा, शांती आणि निसर्गाचा प्रचंड विशालपणा तुमचं मन अगदी हरवून टाकतो. इतिहास, रोमांच आणि अप्रतिम निसर्ग हे तिन्ही एकत्र अनुभवायचं असेल तर harishchandragad trek एकदा तरी करायलाच हवा. आणि अशा माहितीसाठी Fkt Minutebharला सबस्क्राईब करा.